नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARMमध्ये मी श्रीकांत सामसे आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज वीस जून आहे. तर जी आपल्याला ड्रॅगन फ्रूटमध्ये फ्रूट सेटिंग जी झालेली आहे ती खूप छान प्रकारे झालेली आहे. तर इथं जी पानाची जी काळोखी असेल आणि फ्रूट सेटिंग असेल ती एकदम छान आहे. कारण प्रत्येक पोलावर जर पाहिलं तर आपल्याला नवीन कळी पण निघत आहे आणि फ्रूट पण आहे. जवळपास तीन ते चार प्रकारचे सेटिंग आपल्या सध्या झाडावर आहे. प्रति पोल जवळपास चाळीस पन्नास पन्नास साठ साठपर्यंत आपल्याला फ्रूट सेटिंग होत आहे. हे बघा, प्रत्येक पानाला असेल जी तुम्ही जी आपल्या बाग जी काळोखी दिसते आपल्या बागेची त्यावरूनच लक्षात येईल. हे बघा, फ्रूट मोठाले फ्रूट आहे, छोटे आहे, म्हणजे आपल्या चार स्टेज आहे. एक एक आता ही एक नंबरची आहे, ही दुसऱ्या नंबरची आहे. हे बघा, त्यानंतर ही तिसरी आहे, ही जे फ्रूट अजून फ्लावरिंग व्हायची बाकी आहे. आणि ही चौथ्या प्रकारची आहे. हे बघा, ही कळी पीक खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ही पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. ह्या जो जे पहिले जे दोन आहे ते कमी प्रमाणात आहे, पण ही जी तिसऱ्या नंबरची आणि ही चार नंबरची जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे बघा, प्रत्येक फांदीला कळी लागलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कळी जे लागण्याचं प्रमाण आहे ते खूप जास्त प्रमाणात आहे. हे बघा, हे बघा किती छान प्रकारचे फ्रूट लागले आहे. नवीन कळी जी लागते ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. पानावरची जी काळोखी आहे त्यावरूनच लक्षात येते की बागेची परिस्थिती काय असते ती. आज वीस तारीख आहे. जो पहिला लॉट आहे आपल्याला ते एक जे मोठाले फ्रूट आहे ते पुढच्या दहा दिवसात आपल्याला निघून जाईल. आणि त्यानंतर हे दोन जो लॉट आहे ते मोठाले आहे. जे समजा आता एक ही ह्या ज्या टाईपची ह्या टाईपची जी कळी आहे ही बघा, ही ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर दुसरा टाईप आहे तो या टाईपची कळी. ही आता कळी निघून जवळपास तीन ते चार दिवस झालेले आहे. हे बघा, आणि ही जी कळी आहे ती एक बारा तेरा दिवसाची कळी आहे. अजून सहा ते सात दिवसाची फ्लावरिंग होईल. त्यानंतर वीस ते बावीस दिवस लागते फ्रूट निघण्यासाठी. टोटल आपल्या चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये हे आपले फ्रूट हार्वेस्ट होत असतं. हे बघा, दोन हजार बावीसमध्ये हा प्लॉटची आपण लागवड केलेली आहे. त्या बागेला तीन वर्ष कंप्लीट झालेलं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.